भगवान व्यंकटेश्वर प्रति बालाजी तिरुपती बालाजीची प्रतिकृती पुण्याजवळील केतकवळे गावात आहे. पुण्यापासून ते सुमारे 45 किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला पुणे सातारा महामार्गाने कात्रज बोगदा ओलांडून पुढे जावे लागते. शिंदेवाडी, खेड, शिवापूर, नसरापूर फाटा आणि त्यानंतर कापूरहोळ ही गावे वाटेत येतात. त्यानंतर नसरापूर फाट्यावर डावीकडे वळण घेऊन बालाजी मंदिराकडे यावे. जर तुम्ही बालाजी मंदिराकडे येत असाल तर एका दिवसात करण्यासारखे आणखी ठिकाणी म्हणजे बनेश्वर, पुरंदर, नारायणपूर आणि भाटघर धरण एका दिवसात तुम्ही कव्हर करू शकता. आजूबाजूचे वातावरण उत्तम आहे. मंदिराची रचना ही तिरुपती बालाजी मंदिराची अचूक प्रतिकृती आहे. मंदिराच्या आत व्यंकटेश्वराची मूर्ती आहे. वेगवेगळ्या कामासाठी पैसे देण्यासाठी बाहेर हुंडी आहे. तसेच मुख्य मंदिराच्या आत 4 छोटी मंदिरं आहेत. मुख्य व्यंकटेश्वर मंदिरच्या वरचा भाग हा पाहण्यास विसरू नका. त्यावर देवाच्या उत्तमोत्तम प्रतिमा रंगवलेल्या आहेत. महाप्रसाद म्हणून जेवणाचा दर्जाही खूप चांगला आहे. हे मंदिर दररोज सकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत खुले असते. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहोत प्रति बालाजी इकडे. शोंटू, झालं ना दर्शन? आमचं दर्शन ऑलरेडी झालेलं आहे. इथे मोबाईल जमा करावे लागतात, तुम्ही आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही.
आणि शूज पण.
<laughs> शूज सगळ्यात इथे जमा करतात ना, कुठल्या मंदिरात अलाव करतात नाही करत ना. सो ते दोन्ही जमा करावं लागतात. आणि हे जे मंदिर आहे हे बँगलोर हायवेपासून अवघ्या फक्त 5 किलोमीटर आतमध्ये आहे. मोस्ट प्रॉबेबली क्राऊड मराठी असतोच, साऊथ इंडियन पण खूप असतं. मंदिराची बांधणी हुबेहूब बालाजी जे प्रति बालाजी म्हणजे म्हणून केले, सेम टू सेम बालाजी सारखंच आहे. अगदी एक्झॅक्टली नाही आहे बट सेम टू सेम आहे. इथे प्रसाद वगैरे सुद्धा मिळतो. पूर्वी इथे लाडू मोठा द्यायला जायचा, आता नाही मिळत, छोटासा आहे. आणि जर तुम्ही येत असाल तर खूप चांगलं ठिकाण आहे इथे फिरण्यासाठी. आजूबाजूला सीन पण खूप चांगला आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे समोर जे आहे इथे जे मंदिर आहे ते झूम करतो, क्वालिटी थोडी हे होते. हे समोर मंदिर आहे. सो इथून तुम्ही, हे मी पार्किंगमधून काढतोय, तर तुम्ही असे इथून असे चालत जाऊ शकता, चांगली वाट आहे.
हा.